तर तुम्ही या इथे पाहू शकता, या इथे पहा फुगा बाही एकदम परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे. एकदम खूप छान असा फुगासुद्धा या इथे आलेला आहे आणि चुन्यासुद्धा इथे पाहू शकता किती सुंदर अशा आपल्या बारीक बारीक तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा या पद्धतीने फुगाबाही तयार करायची असेल तर मी ज्या काही टिप्स सांगणार आहे त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि फुगाबाही स्टिचिंग करायला शिका. मी खूप छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, जेणेकरून एकदम परफेक्ट फुगाबाही आपली तयार होईल. तर पहा ही सुद्धा बाही इथे मी दाखवली आणि इथे पहा ही दुसरी सुद्धा बाही आपली इथे एकदम सुंदर अशी मी तयार केलेली आहे. याचं कटिंग जे आहे ते मी पेपरवरती तुम्हाला दाखवलेलं आहे, तर याची लिंक मी जी आहे ती व्हिडिओच्या खाली देणार आहे. कोणाला कटिंग पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे.
नमस्कार, मी नीलम, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर या इथे आपण फुगाबाही परफेक्ट कशी तयार करायची हे पाहणार आहे. तर पहा, इथं मी बाहीचं कटिंग जे आहे ते करून घेतलेलं आहे आणि इथे पहा मी जे पुढचा भाग आहे याच्यावरती मी अशी फुली मारून घेतलेली आहे, जेणेकरून तुमचा पुढचा भाग तुम्हाला पटकन समजेल. फुगाबाहीमध्ये सुद्धा आपल्याला पुढचा जो आकार असतो बाहीचा तो द्यायचा आहे, द्यायला विसरायचं नाही. तर इथे पहा हा पुढचा आकार आहे आणि आपण हे जे अस्तर आहे ते काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे मेन फॅब्रिकला. तर ते मी आधी जोडून घेणार आहे आणि मग नंतर तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे त्याचं. तर मी बाही कशी कटिंग केलेली आहे हे थोडक्यात सांगते. तर पफसाठी मी घेतलेला आहे एक्स्ट्रा 4 इंच, बाहीची उंची आहे आपली 4.5 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलेलं आहे, म्हणजे उंचीमध्ये 1 इंच मिक्स केलेलं आहे, खाली अर्धा इंच आणि वरती अर्धा इंच असं आपलं 1 इंच मिक्स असतं. आणि पफसाठी मी इथं वरती 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. छोट्या बाहीमध्ये फक्त 1च इंच आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आत्ता मी तुम्हाला बाही दाखवली, त्याच्यापेक्षा जास्त पफ हवा असेल तुम्हाला तर तुम्ही इथं 1.5 ते 2 इंच एक्स्ट्रा घेऊ शकता उंचीमध्ये. आता इथे मी तुम्हाला ज्या खुणा करून दाखवलेल्या आहेत तिथून आपल्याला काय करायचं आहे, प्लेट्स घ्यायला चालू करायचं आहे, म्हणजे तिथून आपण चुन्या टाकणार आहे. हे सर्व मी तुम्हाला कटिंगमध्ये दाखवलेलं आहे, तर तुम्ही कटिंगचा व्हिडिओ एकदा पहा. तर इथं मी आता मेन फॅब्रिकला पूर्ण अस्तर जे आहे ते जोडून घेणार आहे. पहा इथं मी अस्तर जोडून घेतलंय, पहा इथं पाहू शकता तुम्ही. इथं आपण आता चुन्या घ्यायला स्टार्ट करणार आहोत. तर जसं मी मार्किंग दाखवलेलं आहे पहा, त्या मार्किंगपासून आपल्याला चुन्या घ्यायला स्टार्ट करायचं आहे. तर इथं मी नॉच देऊन घेतलेले आहेत 3 ठिकाणी, हा सेंटर आणि हे साईडला 2 नॉच.
तर यामुळे काय होतं, आपली फुगा जी बाही आहे ती काय होते, जास्त एक्स्ट्रा होत नाही. पहा, कधी कधी तुमची बाही जी आहे खूप एक्स्ट्रा अशी होते, तर ती होत नाही, कारण आपण जेवढी रुंदी घेतलेली आहे एक्स्ट्राची चुन्यासाठी त्यापेक्षा एक एक इंच आपण एक्स्ट्राच असं खून केलेली आहे. पहा, इथे तुम्हाला दिसत असेल जिथं मी मार्किंग केले त्याच्या पुढे आपलं मार्किंग आहे, म्हणजे जी उभी लाईन आहे त्याच्या पुढं 1 इंच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथून आता चुन्या स्टार्ट करूया आपण. खूप सोपी पद्धत आहे पहा बाहीची, काहीही अवघड नाही. इथे पहा, इथे जे मी मार्किंग केलं होतं तिथूनच चुन्या घ्यायला मी सुरुवात करत आहे. एकदम बारीक बारीक अशा चुन्या ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, एकदम पफ जो आहे तो खूप सुंदर असा दिसतो. खूप मोठ्या मोठ्या चुन्या या इथे तुम्ही घ्यायच्या नाहीत, कारण जेवढ्या बारीक चुन्या असतील तेवढा पफ जो आहे खूप उभारून असा येतो आणि सुंदरसुद्धा दिसतो. तर एकदम हळूहळू मी इथे चुन्या घेत आलेली आहे, तुम्ही इथं पाहू शकता. तर एकसारख्या सगळ्या आल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची. तुम्ही इथे सुईचा सुद्धा वापर करू शकता, सुईने सुद्धा खूप छान आणि बारीक अशा चुन्या तयार होतात. तर इथं मी स्क्रूड्रायव्हरचा वापर केलेला आहे पहा. तर तुम्ही कशाचाही वापर करा, एकदम बारीक अशी सळीसुद्धा घेतली तुम्ही तरीसुद्धा चालू शकते, एकसारख्या चुन्या येतात. तर पूर्ण चुन्या झाल्यानंतर मी हा जो भाग आहे दंड घेराकडचा तो मोजून घेते. मला हवा आहे 14 इंच, तर इथं आहे 15 इंच. तर आपण अजून 1 इंचाच्या काय करणार आहे, चुन्या घेणार आहे. तर पहा, दोन्ही साईडला आपण एक एक चुनी घ्यायची आहे, कारण इथं पहा दंडघेरा 11 आहे, तर त्यामध्ये आपलं 3 इंच मार्जिन असणार आहे, दोन्ही साईडचं 1.5 1.5 असं टोटल किती असणार आहे, 3 इंच मार्जिन असणार आहे. तर आपण इथं एक एक चुनी टाकून घेऊया आणि परत हा घेर जो आहे तो मोजायचा आहे. असं करायचं आहे ज्यामुळे तुमची बाही जी आहे ती एक्स्ट्रा होत नाही. आता आपण हे परत मोजून घेऊ, बरोबर येते का हे पाहूया. या पद्धतीने छोटे छोटे टिप्स तुम्ही फॉलो करायचे आहेत. तर इथं तुम्ही मी ज्या काही चुन्या प्लेट्स तयार केलेल्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशा आलेल्या आहेत. तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रॅक्टिस करा, खूप छान अशा चुन्या येतात पहा. आता इथे सुद्धा मी काय करणार आहे, जे मार्किंग केले तिथून चुन्या आपण स्टार्ट करायच्या आहेत.
तर पहा अशा 2-2 3-3 एकदम घ्यायच्या आणि स्टिच करत यायचं आहे. खूप छान अशा तयार होतात चुन्या. तर वरच्या बाजूने सुद्धा आपण सर्व चुन्या ज्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. आणि हे असं थोडंसं वर खाली झालेलं असतं ते आपल्याला काय करायचं आहे, कट करून काढायचं आहे. तर पहा किती परफेक्ट असं इथे जो फुगा आहे तो इथं आलेला आहे आणि खूप सुंदर असं दिसत आहे. पहा आता सेंटर करायचं आहे सर्वात पहिल्यांदा इथं आणि जो बॅक पार्ट आहे त्या बॅक पार्टवरती आपल्याला हे लावून बघायचं आहे, आपली बाही बरोबर आहे का हे चेक करायचं आहे. आता इथे माझ्याकडे बॅक पार्ट आहे कारण मी ही जी बाही जी आहे ती डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केलेली होती म्हणून माझ्याकडे मी पेपर पॅटर्न ठेवलेला नाही. तर मी या बॅक पार्टवरती हे लावून बघणार आहे. जर तुमच्याकडे पेपर पॅटर्न तयार असेल बाहीचा, म्हणजे पेपर कटिंग असेल तर तुम्ही पेपर कटिंग या बाहीवरती ठेवून चेक करायचं आहे. मागील एक व्हिडिओ आहे माझा स्टिचिंगचा, त्यावरती मी बाही ठेवून दाखवलेली आहे. पहा तर या पद्धतीने हे तुम्ही चेक करायचं आहे. पहा बरोबर आहे का हे पाहायचं आहे. एक बाजू बॅक पार्ट फक्त चेक केला तरीसुद्धा चालू शकतं. तर इथं बरोबर आहे, त्यामुळे आता इथे आपल्याला कमी जास्त काही करायची गरज नाही आहे कारण बरोबर आलेलं आहे आपलं. तर खूप सुंदर असा पफ तयार झालेला आहे. पहा आता इथे आपल्याला एक पट्टी जोडायची, तर ते पट्टी जोडण्याआधी आपण काय करायचं, तिथे एकसारखं करून घ्यायचं जर वर खाली असेल तर. इथं जवळपास मी 2 इंचाची जी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. पहा जो काट असतो तो मी घेतलेला आहे आणि ही पट्टी आता आपण जोडून घ्यायची आहे. 2 इंचाची पट्टी घ्यायची कारण खाली 1 इंच आणि वरती 1 इंच असं आपल्याला ते लागतं, म्हणून 2 इंच इथं पट्टी घ्यायची आहे. तर ही पट्टी जोडताना काय करायचं आहे, खालच्या बाजूला ठेवायची पट्टी म्हणजे उलट्या बाजूला, आणि आपल्याला इथं स्टिच करायचं आहे. अर्धा इंच इथं शिलाई मार्जिन घालवायचं आहे कारण आपण पहा एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं होतं, उंची प्लस 1 इंच आपण केलेलं आहे, तर बरोबर अर्धा इंच इथं मार्जिन आपल्याला घालवायचं आहे. चुन्यांचं डायरेक्शन जसं आहे तसंच ठेवायचं आहे. पहा इथं मी ही जोडून घेतली. आता ही पट्टी जी आहे ती पहा अशी वरती फोल्ड करायची आपल्याला. तर पहा या पद्धतीने एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायची, अशी डबल फोल्ड आपल्याला इथं पट्टी जी आहे ती करून एकदम कडेला अशी इथं शिलाई द्यायची आहे आपल्याला. तर कडेलाच शिलाई द्या, नाहीतर फिनिशिंग आपलं इथं चांगलं दिसणार नाही. एकदम कडेला इथं शिलाई द्यायची आहे. आणि अजून एक म्हणजे तुम्हाला वेगळा लुक हवा असेल तर यावरती तुम्ही लेससुद्धा लावू शकता. जिथं आता आपण शिलाई देत आहे यावरती तुम्ही लेससुद्धा लावली तरीसुद्धा खूप सुंदर असा लुक येतो.
तर पहा किती मी सावकाश आणि हळूहळू एकदम त्या काठावरती मी शिलाई देत येत आहे. कुठेही घाई गडबड आपल्याला करायची नाही. कोणतीही गोष्ट आपल्याला एकदम परफेक्ट करायची असेल तर अजिबात घाई गडबड करायची नाही. पहा सावकाशच आपल्याला इथे हे स्टिच करायचं आहे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही बाही जी आहे ती आपली तयार होते. आता एक कडेला एक आपण टीप देऊन घेऊ. तुम्हाला द्यायची नसेल तर नाही दिली तरीसुद्धा चालते. पहा इथं मी एक टीप देऊन घेतली. फुगाबाही जी आहे ती खूप सुंदर अशी दिसते. तर इथं एकदम परफेक्ट असा पप आलेला आहे, चुन्या आलेल्या आहेत. मी इथं सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एकदम क्लिअरमध्ये सांगितलेल्या आहेत. आणखीन तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल या बाहीमध्ये तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा आणि पहा ही बाही कशी वाटते हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. याच्यापेक्षाही जर तुम्हाला मोठी बाही अजून कटिंग पाहायची असेल तर देवसेना बाही जी आहे तीसुद्धा मी कटिंग पेपर पॅटर्न दाखवलेलं आहे. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बाही तयार करून घेते आणि पूर्ण ब्लाऊजचा लुक तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा प्रिन्सेस ब्लाऊज मी जो आहे तो स्टिच केलेला आहे. इथे पप तुम्ही पाहू शकता किती खूप सुंदर असा आलेला आहे. तर इथे फुगाबाहीचा मी लुक तुम्हाला दाखवते जोडल्यानंतर किती छान अशी फुगाबाही आपली तयार झालेली आहे पाहू शकता. पप किती परफेक्ट आलेला आहे, फिनिशिंगसुद्धा खूप छान असं आलेलं आहे.
तर या पद्धतीनं तुम्हीसुद्धा फुगाबाही कटिंग करा, स्टिचिंग करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचीसुद्धा फुगाबाही कशी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकन दाबा जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.